ए मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही,
दादा, हम तुम्हारे साथ.
रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र. फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज र खायाची, रयतेचा राजा त्यो आम्ही हात हृदयाच, जिकत ठाई तवर तवर झुंजत रायाच,
कारण गारमालनी कर गारमालची परिस्थिती दादांनी आज खरोखरच त्यांनी जवळून बघितली, म्हणून दादा हे आपलं काम करतील ही दादांकडे मी इच्छा व्यक्त करतो. आणि दादाने आमच्या या गारमालचा काही कामं करावी ही त्यांची अपेक्षा करतो. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र.